वीकेंड म्हटला की आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये मस्त असा चमचमीत स्पेशल बेत हा होतच असतो. पण हा स्पेशल बेत फक्त 30 मिनिटात तयार होतो. ना कुठलं वाटण करायचंय ना भांड्यांचा फापट पसारा, एकच भांड्यात तयार होतो. या पुऱ्या पाहताय इतक्या फुगलेल्या, खुसखुशीत, कुरकुरीत अर्धा तास सुद्धा अशाच राहतात, कारण या नेहमीच्या गव्हाच्या पिठाच्या नाहीये. तर इथे मी कुकरमध्ये ग्लासभर पाणी घेतलंय. 3 मध्यम आकाराचे बटाटे घालायचे. कुकरचं झाकण लावून लो मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची किंवा तुमच्या कुकरच्या गरजेनुसार शिट्ट्या करून घ्या. आपले बटाटे उकडले जात आहेत तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये बाइंडिंगसाठी पाव कप गव्हाचं पीठ घालायचं, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा ओवा असा हातावर रगडून घालायचा. या अजवाईन पुऱ्या या बटाट्याच्या भाजीसोबत चवीला अप्रतिम अशा लागतात. त्यानंतर पुऱ्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हाव्या म्हणून 1 टीस्पून तेल गरम केलंय. हे गरम तेलाचं मोहन यावर घालायचं आणि व्यवस्थित हाताने चोळून रव्याला आपल्याला तेलाचं मोहन लावून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होऊ शकतात. 1 कप रवा आणि पाव कप गव्हाच्या पिठासाठी 1 टीस्पून तेल अगदीच योग्य प्रमाण आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पुरीचं पीठ मळताना चपातीच्या कणके इतकं तर सैल करायचं नाही, पण नेहमीच्या पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर ठेवायचं, कारण हा रवा आहे, भिजल्यानंतर फुलतो आणि पीठ अजून घट्ट होतं. त्याच अंदाजाने हे पीठ तुम्ही मळून घ्या. मध्यम असं पीठ मळून घ्यायचं म्हणजे पुऱ्या कशा अर्धा तास सुद्धा तशाच्या तशा फुगलेल्या राहतात, कुरकुरीत राहतात. आणि मंडळी, पीठ भिजवणं जितकं व्यवस्थित गरजेचं आहे ना, तितक्याच या व्यवस्थित तळून घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे या पुऱ्या जास्त वेळ छान फुगलेल्या राहतात, कुरकुरीत राहतात आणि तेलकट होत नाही. ते तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. इथे हे पीठ छान मळून घेतलं. 2 ते 3 मिनिटं एकसारखं तिंबून घेऊया, म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त अशा तयार होतात. तर पीठसुद्धा आपलं छान मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून पुढची तयारी करेपर्यंत याला मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आपले बटाटे छान उकडले होते, लगेच साल काढून घेतली. 3 बटाटे आहे, एका बटाट्याच्या मी फोडी करून घेणार आहे आणि बाकीचे 2 बटाटे जाडसर मॅश करून घेणार आहे. म्हणजे फोडी करून घेतल्या की बटाटे व्यवस्थित दिसतात सुद्धा सर्व करताना. आणि 2 बटाटे मॅश करून घेतले ना जाडसर, तर भाजीला छान एकसंधपणा येतो, भाजी छान मिळून येते आणि ही बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम अशी लागते. तर 2 बटाटे मी असे जाडसर मॅश करून घेते. आता गार झालेली नाहीये, पण सगळ्यांना भूक लागली होती म्हणून मी पटपट गरम गरम असतानाच मॅश करून घेतले. कुकरची वाफ जिरत होती तोपर्यंत भाजीची पुढची तयारी सुद्धा मी करून घेतली. आता याच कुकरमध्ये मी भाजी करून घेणार आहे. हा ना the Indus व्हॅलीचा 2 in 1 pressure cooker आहे. आपण याला प्रेशर कुकरसारखं आणि फ्राय पॅनसारखंही वापरू शकतो. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक आणि माझा कुपन कोड मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, नक्की खरेदी करा.
तर कुकरमध्ये तेल गरम केलं, त्यानंतर 2 लहान तमालपत्र, पाव चमचे मोहरी, अगदी थोडासा हिंग घातला. मोहरी आणि हिंग छान फुलल्यानंतर पाव चमचा जिरे घातले. जिरेही व्यवस्थित फुलले. मग एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. 3 बटाटे होते त्यासाठी एक कांदा अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि कांदा आता हलका गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. तसं तर कांदा आपल्याला संपूर्ण लाल होईपर्यंत परतायचा आहे, पण हलकासा गुलाबी झाला की एक पदार्थ आपल्याला अजून घालायचा आहे, म्हणून हलका गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही आणि कांदा लवकर परतला जातो. तर इथे पाहू शकतात कांदा हलका हलका गुलाबी झालेला आहे, 50% परतला गेलाय. आता यामध्ये एक लहान वाटी भरून ताजा हिरवा मटार घालायचा आहे. कपने म्हणाल तर अर्धा कप हा मटार आहे. आपण ताजा मटार घालतोय म्हणून कांद्यासोबत घालायचा. आता कांदा लालसर होईपर्यंत परतला जाईल तर मटारसुद्धा त्यासोबत थोडासा शिजला जाईल आणि बाकीचा नंतर शिजेल. तुम्हाला जर फ्रोझन मटार घालायचा असेल तर मग तुम्ही बटाट्यासोबतच घातला तरीही चालेल. इथे आपला कांदा मस्त लालसर झालेला आहे, मटारसुद्धा थोडासा शिजला गेलाय. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. शक्यतो गावठी टोमॅटो घालायचा, त्याने चव खूप छान लागते. टोमॅटो घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच आपण मसाले यामध्ये घालणार आहोत. तत्पूर्वी थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो आणि मऊ होतो. पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर, सोबतच पाव चमचा आपण इथे आमचूर पावडर घातलेली आहे. त्याने बटाट्याच्या भाजीची चव मस्त चटपटीत लागते. पण तुम्ही वापरलेला टोमॅटो खूप जास्त आंबट असेल तर मग आमचूर पावडर नाही घातली तरीही चालेल. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत हा मसाला परतून घेऊया. टोमॅटो संपूर्ण मऊ होईपर्यंत परतू द्यायचा. कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकतात, मसालेही छान परतले जातील. इथे एक 4 ते 5 मिनिटं हे संपूर्ण छान परतून घेतलं. टोमॅटो छान मऊ मऊ झालाय, मॅश होतोय, एकसंधपणा याला आलेला आहे. आता आपण यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालायचे आहे. 3 बटाट्यांची भाजी 3 जणांना पुरते व्यवस्थित, किंवा तुमच्या घरात कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हलक्या हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला बटाटा आपण मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचा, लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही. 3 ते 4 मिनिटं याला असाच मसाल्यासोबत परतून घ्यायचा, मग पाणी घालूया. 3 ते 4 मिनिटं मसाल्यामध्ये बटाटा छान परतला. आता यामध्ये 1.5 ते 1.75 ग्लास इतकं गरम पाणी घालायचं. गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. गार पाणी घातलं तर एकतर कुकिंग प्रोसेस तर डिस्टर्ब होतेच, पण या भाजीची चवसुद्धा बिघडू शकते, म्हणून गरमच पाणी घाला. आता जरी सैलसर दिसत असलं ना तर 8 ते 9 मिनिटं मंद आचेवर ही भाजी आपण शिजवणार आहोत, म्हणून बटाट्यामुळे ही भाजी घट्टसर होते आणि एकसंध होते, त्यानुसार तुम्ही पाणी घाला.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. टोमॅटोमध्येही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. कोथिंबीर घालून मंद आचेवर 8 ते 9 मिनिटं बटाट्याची भाजी उकळून घ्यायची. बरोबर एक 8 ते 9 मिनिटं भाजी मंद आचेवर शिजवून घेतली. मस्त एकसंध झालेली आहे. घरभर सुगंध पसरलाय. आधीपेक्षा दाटसर झाली आहे. गार झाल्यानंतर अजून दाट होते. गॅस बंद केला. 1 टीस्पून कसुरी मेथी हलकीशी गरम करून घेतली आहे, चुरून यामध्ये घालायची. म्हणजे कसं हलकी गरम केली की कसुरी मेथीचे फ्लेवर छान खुलून येतात, सुगंधही मस्त येतो. गॅस बंद केल्यावरच घालायची. गॅस बंद आहे. कुकरचं झाकण लावून भाजी बाजूला ठेवूया, म्हणजे गारसुद्धा होणार नाही आणि भाजीची चव अजून द्विगुणित होते. झटपट अशा पुऱ्या करून घेऊया. पुऱ्या करण्याआधी तेल गरम करायला ठेवू, म्हणजे पुऱ्या आपल्या भरभर होतील. बटाट्याची भाजी होईपर्यंत पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. 1 मिनिटभर याला मळून घेऊया आणि गरजेनुसार गोळे करून घ्यायचे. सुरुवातीला गोळे करून घेतले की भरभर आपल्याला पुऱ्या करता येतात. लागेल तितका एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे, म्हणजे हे कोरडे व्हायला नको. आता पुरी लाटताना थोडंसं तेल लावून मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना दोन्ही बाजूने उलटून पलटून लाटायची, म्हणजे एकसारखा दाब पडला जातो आणि पुरी एकसारखी तयार होते. दुसरी गोष्ट म्हणजे पुरी लाटताना मध्ये जास्त पातळ करायची नाही, एकसारखी पुरी लाटायची. ना खूप जास्त पातळ ना खूप जास्त जाड, मध्यम जाडीची पुरी ठेवायची, म्हणजे पुऱ्या मस्त लागतात. काही पुऱ्या या पद्धतीने करून घेते आणि लगेच तळून घेऊया. तर इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम असावं, गॅस मोठा ठेवायचा, त्यामध्ये पुरी सोडायची. पुरी अशी वरती तरंगली की हलकासा झाऱ्याने दाब द्यायचा, म्हणजे पुरी फुग्यासारखी सुद्धा टम्म फुगली जाते. खालच्या बाजूने हलकी तांबूस झाली की मग उलटून घ्यायची. सोबत तुम्ही 1-2 पुऱ्या एकसाथ तळू शकतात. तुम्ही तेल किती ठेवलंय, कढई कशी आहे त्यानुसार. फक्त पुरी तळताना तेल चांगलं गरम असावं आणि गॅस मोठा ठेवायचा आणि पुरी खूप जास्त उलटपलट करायची नाही, म्हणजे पुरी तेलकट होत नाही. नेहमीची गव्हाच्या पिठाची पुरी तळण्यासाठी जितका वेळ लागतो ना, त्यापेक्षा 5 ते 10 सेकंद ही पुरी तळायला वेळ जास्त लागतो. पुरी मस्त तळून झाली, एखाद्या जाळीवर काढून घ्यायची. या पुऱ्या अर्धा तास सुद्धा अशाच्या अशा फुगलेल्या, खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, चवीलाही मस्त लागतात. तर मंडळी, पुरी आपली करून झालेली आहे. भाजी मस्त गरमागरम आहे. ही चमचमीत बटाट्याची भाजी आणि पुरी, एकदा तुम्ही हा पुरी भाजीचा बेत माझ्या पद्धतीने करून पहा. मला गॅरंटी आहे सगळ्यांना खूप आवडणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण चमचमीत अशी ही भाजी तयार होते. या पुऱ्या करून बराच वेळ झालाय तरीही तशाच्या तशा आहे. आवाज ऐका पुरीचा, किती कुरकुरीत आहे आणि खायला मात्र अजिबात करकर लागत नाही, मस्त लागते. एकदा तरी या पद्धतीने करून पहा. तुम्ही करतात का मंडळी या रव्याच्या पुऱ्या? मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही आपले व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर मंडळी, चवीला अप्रतिम अशी झाली आहे. मीठ मिरची सगळं परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा या वीकेंडला माझ्या पद्धतीने हा पुरी भाजीचा बेत नक्की करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा माझ्या मोटिवेशनसाठी. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
परत भेटते अशाच एक चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.